नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर, त्यानंतर हल्द्वानी उत्तराखंड या ठिकाणचे बाजारभाव, त्यानंतर या ठिकाणी म्हैसूर या ठिकाणचे बाजारभाव आणि एक महत्त्वाची सूचना. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील या ठिकाणी बघितलं तर कांदा विक्रेते यांचे काय म्हणणे आहे, ऐन हंगामात रडलेला कांदा आता हसू लागला आहे का? सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचे काय मार्केट चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करतोय. करू शकता, ऐन हंगामात रडलेला कांदा आता हसू लागला आहे. तब्बल 7 महिन्यानंतर दरात वाढ, उत्पादकांमधून समाधान, ग्राहकांची नाराजी. सोलापुरात 3600 रुपयाचा दर भेटला आहे. या ठिकाणी बघू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती हल्द्वानी या ठिकाणी उत्तराखंड या ठिकाणचे बाजारभाव. इंदोरच्या सुपर कांद्याला 2700 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याला 2500, इंदोर मीडियम कांदा 2300, नाशिक सुपर कांदा 2900, नाशिक ॲव्हरेज कांदा 1600, नाशिक मीडियम कांदा 2300, नाशिक चोपडा सुपर कांदा 2000, पुणे सुपर कांदा 2900 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघू शकता स्क्रीनवरती पुणे ॲव्हरेज कांदा 2600. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघू शकता स्क्रीनवरती जसं की तुम्ही पुणे मीडियम कांदा 2400 रुपयापर्यंत विकला. आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डात दिनांक 8 जून 2024 115 कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. त्यानंतर रेखा ट्रेडर्स म्हैसूर या ठिकाणचे तुम्ही बाजारभाव बघू शकता. बिग गोळा न्यू 70 ते 80 mm बेस्ट क्वालिटीचा कांदा 2900 ते 3000 रुपयापर्यंत चालू आहे. कोकोनट साईज बेस्ट क्वालिटी कांदा 3100 ते 3200 रुपयापर्यंत चालू आहे. बिग कांदा 2900 ते 3000 रुपयापर्यंत चालू आहे. मोक्कळ कांदा 2700 ते 2800, मिडियम कांदा 2500 ते 2700 रुपयापर्यंत चालू आहे. राहिलं लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आज कांद्याच्या आवकेत सकाळच्या सत्रामध्ये 5000 क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. आता बाजारभाव आपण बघणार आहोत कमेंटच्या माध्यमातून. या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही सोलापूर लासलगाव या ठिकाणचे बाजारभाव बघू शकता. लाईव्ह काय मार्केट चालू आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करून जय महाराष्ट्र लाईक जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया आपण जय महाराष्ट्र. धन्यवाद.